विसरू नको रे आई बापाला, झिजविले ज्याने काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या. मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बाबा माया, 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 माया. म्हणून मायबापावर लक्ष द्यायचा प्रयत्न करा, कोणीही मार्गाने जाऊ नका. अरे, जीवनाचा खाना खराबा करू नका. एकदा जीवन माणसाला मिळते, पुन्हा पुन्हा मिळत नाही. मग काय करा महाराज? अंतरंग भक्तिरंग संताचा संग ऐसे करी का शुद्ध रंग अभिरंग. अशुद्ध विचार माझ्या मनातले गेले पाहिजे, सद्विचार प्राप्त झाले पाहिजे आणि सरळ मार्गाने जाऊन माझं जीवन मी चांगल्या प्रकारे जगलो पाहिजे. बस ही माझी इच्छा. काही लेकरं रे, काही समाज वयात आहे. ऐसा रंग दे, रंग दे, रंग दे, ऐसा रंग दे, ऐसा रंग दे की रंग नहीं छूटे, धोबिया धोए चाहे सारी उमरिया, रंग दे चुनरिया श्याम पिया रंग दे चुनरिया, श्याम पिया रंग दे चुनरिया. भगतसिंग पोरगा होता एका मायचा, राजगुरू एका मायचाच पोरगा असेल ना, मायनं त्याला जन्म दिला ना. पण भगतसिंगाला फाशी जेव्हा व्हायला लागली तेव्हा मायपर्यंत निरोप गेला, आई तुमच्या पोराला उद्या फाशी होणार आहे. भगतसिंगाची माय म्हणजे आनंदाने उड्या मारायला लागली, वा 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 वा. बाकीच्या बाया म्हणे, माय मॅड झाली आहे, तिच्या पोराला फाशी होते नाही बा कशी नाचून राहिली. माय तुमचा भगतसिंग मरणार आहे उद्या. माय सांगायला लागली, मूर्खपणा करू नका, माझा भगतसिंग मरणार नाही, कुटुंबाकरता नाही, या देशाच्या कल्याणाकरता, देशाला स्वातंत्र्य प्राप्त होण्याकरता माझ्या पोराला फाशी जरी होऊन राहिली असेल पण मला आनंद आहे. जब तक चांद सूरज रहेगा भगतसिंग तेरा नाम अमर रहेगा. गेला भगतसिंग. छत्रपती शिवाजी महाराज जिजा मायच्या पोटी जन्माला आलेत, दुष्टांना ठार केलं, देशाचं रक्षण केलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्यानं केली, भवानीची कृपा त्याच्यावर झाली. तुमचा आमचा आधार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. तुकडोजी महाराज सुंदर लिहितात, आधी नमन मातृभूमीला, मातृभूमीला, आधी नमन मातृभूमीला, समर शहीदांना, धारातीर्थी पडले त्यांना, भारत मातेच्या सुपुत्रांना, आदराने स्मरू सर्वांना, करू वंदना जी. चले जाओ आरुढी दिली, चले जावची आरुढी दिली, रक्तहीन क्रांती ज्यानं केली, मना मना ज्योत पेटवली, करावा मराची घोषणा केली, त्या राष्ट्रनायकाला, शांती दूताला महात्मा गांधीला दिली.
महात्मा गांधीला दिली, महात्मा गांधीला दिली.
आज छत्रपती शिवरायांचा जन्मदिवस आहे, जयंती आहे. 19 फरवरी 1630 साली शिवरायाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालेला होता आणि ते शिवराय या देशाकरता झटले, रयते राजा म्हणून प्रसिद्ध झाले. हिंदवी स्वराज्याची स्थापना त्याने केली. जिजाबाईच्या घरामध्ये आनंदी आनंद आहे, लक्षात ठेवता. मी पाळणा गिळणा म्हणत असतो, पण आम्हाला वेळ भेटणार नाही. अहो, पहिल्या दिवशी पहिला प्रकार, पहिल्या दिवशी पहिला प्रकार, सत्याची वाणी धरला अवतार. आचरण करती नारी आणि नर, जो बाळा जो जो रे जो. आचरण करती नारी आणि नर. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, तारी वाजती अद्भुत सुरंग. एकमेकीवर फेकीती रंग, जो बाळा जो जो रे जो. ओ तिसऱ्या दिवशी तिसरा थाट, गर्दी झाली मिळेना वाट. नारी काढती बाळाची दीट, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राच्या कळा, शोभू लागल्या जिजाईच्या बाळा. हाताला लावती चंदन टिळा, जो बाळा जो रे जो. ओ पाचव्या दिवशी केली पाचवी, जिजाबाईनं पुजली सटवी. स्वतःचे बाळ लोकाला दावी, जो बाळा जो जो रे जो. तुकडोजी महाराज सुंदर प्रमाण आहे एक. मर्द मराठा वीर शिवाजी, वीर शिवाजी, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती. मर्द वीर शिवाजी अवतरले जगती. रात्र अंधारी काळोख्याची, वाट बिकट त्या सिंहगडाची, करुणी प्रार्थना जगदंबेची, गेले गडावरती शिवाजी अवतरले जगती. ओ कोंढाण्याला सर करण्याला, पाठविलं त्या मालुसऱ्याला, संगे घेऊन सूर्याजीला, गेले गडावरती शिवाजी अवतरले जगती. हो हो, गड कोंढाणा सर केला, वीर तानाजी स्वर्गी गेला, तुकड्या दास मनी हळहळला, सिंहगडावरती शिवाजी अवतरले जगती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. याचंही नाव पुत्रच होतं ना, आताची लेकरं तसेच आहे. काय करावं रे? ऐसे करी का शुद्ध रंगबाबे आणि त्या भवानीची कृपा, त्या भवानीनं स्वतः तलवार दिली तू छत्रपती शिवाजी महाराजला, अशी आख्यायिका आहे. ध्यान ठेवा. आणि आपले लेकरं पहा. पोरं हो, तुम्ही तरी तुम्हाला बल पाहिजे असेल आणि बुद्धी पाहिजे असेल, चांगले विचार प्राप्त करायचे असेल तर हनुमंताच्या मंदिरात जा. हे पा, पाच सहा पोरी चालले आता, हे शिवाजी आवडला नाही. हे पा, समजून घ्या, हे शिवाजी आवडत नाही. हा हा, येले पाहिजे सिनेमाचे गाणे पोरीले.
हा एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या.
हो हो, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
ओ तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
हो, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
हो, बाळपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. हे बाळपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवबाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
वा वा वा, काय सुंदर बाबा. मला वाटे नाही येईल हे भजन येईल म्हणून. कोण्या गावले असते बाबाजी? हा, तुम्ही गावचे जागा काय? ते तुम्ही लेट आले म्हणून म्हटलं मी.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला.
वाघ शिवबा जन्माला.
ओ रयतेचा राजा शिवछत्रपती माझा.
रयतेचा राजा शिवछत्रपती माझा.
रयतेचा राजा शिवछत्रपती माझा.
छत्रपती माझा.
रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. केला राज्याभिषेक साऱ्या जगात गाजा वाजा. तो कोणी मुद्रा हो मी माझ्या देवाला, तो कोणी मुद्रा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्माला, तो बापाचा बाप वाघ शिवबा.
म्हणून म्हटलंय, पुत्र हो तो ऐसा न जाए कुल की नाक, एक लकड़ी जलाने से होती सारे बन की राख. पांडव जैसे सुपुत्र हुए, वो क्यों गए वनवास? कौरव जैसे कुपुत्र ने किया खुद के या देशाकरता, या धर्माकरता तो सज्ज राहतो आहे, त्याचं नाव माणूस आहे. पोरांनो, तुम्हाला सज्ज राहायचं असन, बुद्धी बल पाहिजे असन, ते एक काम करा, दर शनिवारी हनुमंताच्या मंदिरात जायचे प्रयत्न करा. त्या हनुमंताकडे पहा, काय केलं हनुमंतांनी, चिंतन करा. रामाच्या सीतेचा शोध त्याने लावला. कोण लावला? हनुमंताने लावला. राम लक्ष्मणाला वाचवून मैकावतीतून आणणारा हनुमान आहे. लक्ष्मणाला शक्ती लागली, द्रोणागिरी पर्वत आणणारा हनुमान आहे. आता जर कोण्या पोराचं नाव मारुती असन, हनुमान असन, तर ह्याचा घराच्यापैकी निघून जायला नाही, याला काही घेणं देणं नाही. त्या हनुमंताच्या मंदिरात जाय, त्या हनुमंताकडे पाहायचे प्रयत्न कर, त्याची प्रकृती पाय कशी आहे, त्याच्या मांड्या पाय अशा.
आणि त्याच्या मांड्या पाहिजे मग तुझ्या मांड्या पाय तू. डवऱ्याच्या दांड्या अशा 1.5 इंच टिनाला लावले पैप. त्याने कारण काय? तो तो निर्व्यसनी होता, रामाचा दास होता. आपण व्यसनाच्या अधीन गेलो आणि इंद्रियाचे दास झालो, म्हणून आपलं जीवन व्यर्थ देऊन राहिलेलं आहे. काय लेकरं वगैरे संत मला ऐसे करी का पांडुरंगा, शुद्ध रंग व्हावे रंगा, अशुद्ध रंगाचा नाश करायचा आहे. पुढे बघा, ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. ऐसे करी का शुद्ध रंग व्हावे.
पांडुरंग
पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता. आता दुसऱ्याच्या बुद्धीने वागायचं नाही, आपली बुद्धी वापरायचा प्रयत्न करा. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राजे सकळ सिद्धी. मी सर्वांना विनंती करतो, खूप सुंदर असा तुमच्या गावचा हा कार्यक्रम होऊन राहिलेला आहे, आनंद वाटला मला. आता फक्त मला काय एकच आहे का आम्हाला जास्त स्टँडर्ड बोलता येत नाही. मला तुला माझं तुझं युनिफॉर्म एज्युकेशन सब्जेक्ट अपडेट मला काही जमत नाही. आपलं आहे साधं सुद्धा काम. आता काही काही लोक बोलते ते की मी बोलू नको असं म्हणणारही नाही, कारण का शिकलेले लोक असतात बिचारे, ते बोलणारच आहे. पण कुठेही शिक्षण कमी पडत नाही हेही मला माहीत आहे. फक्त मी घरी बोलतो इंग्लिश. घरी गेल्याबरोबर बुडी बुडीले म्हणत असतो, please give me water, this is my leg, असं म्हणत असतो. म्हणजे पाय दाखवला म्हणजे पाय धुवायला पाणी आणते, नाही तर प्यायला आणते गिलासभर. मग काय करता जास्त इंग्लिश बोलून? आपली जनरल भाषाच बरी आहे. आता काही काही बाया कसेही बोलते पाहिजा. कुठं चालली मा, कुठं निघाली का? मी का हो सोयाबीन सोंगाला. हे सोयाबीन सोंगालाही जमते. कुठं कुठं निघाली मा? मी का कापूस वेचाला. बापा जमते काय वेचाला? हो का? हो हो. बाहेरच करते बाया हो हो. घरी तर मग सरी कोकोच राहते. काय करणार? दोन चार पोरी फॉरेनचे आल्या पंढरपूरले. कुठे आल्या? दोन चार पोरी फॉरेनचे आल्या पंढरपूरले. आता फॉरेनच्या पोरी लागल्या मग लाईन बारीत लागल्या, म्हणजे त्याला दर्शन बारी म्हणतो आपण. लागल्या लाईनीमध्ये. तिच्या मागं होत्या आपल्या इकडल्या बुड्या दोन चार वरुड तालुक्यातल्या. आता पोरी पुढं पुढं, बुड्या मागं मागं. आता पोरीचं राहणीमान, त्या पोरीची भाषा कशी, त्या इंग्लिश पोरी सर्व्या. ह्या बुड्या पाहिल्या पुऱ्या मराठी समजा, आणि गेल तर सीतादी करून कापसाची. हे चालते माय बी चल पंढरपूरले. आता पोरी पुढं पुढं, बुड्या मागं मागं. त्या पोरीला काही नवीन दिसलं का पोरी करत आहे, wow, oh my God, wonderful. अधिक काही नवीन दिसलं का wow, oh my God, wonderful. ह्या बुड्याला काय समजते वंडरफुल? ह्या बुड्या मग एकीमेकाला विचारायचं, कायचं फुल म्हणते म्हणे मंगलपासून पोरगी, काय ते म्हणे काय ते वंडरफुल वंडरफुल करते बाई म्हणे. बुडी म्हणे माहिती जाऊ दे म्हणे, कोणतंही फुल आपलं झेंडूचंच फुल बरं आहे बाबा म्हणे, कैसंही कम पडते म्हणे. पोरी मग विठोबाच्या मंदिर गाभाऱ्यात गेल्या, विठोबाच्या पाया पडल्या, विठोबाकडे पाहिलं, wow, oh my God, wonderful.
पोरी बाहेर निघाल्या, गरुड खांबापाशी आल्या. ओ my God, wonderful. त्यातली एक बुढी म्हणे, माय मॅड झाली काय हो म्हणे, कोण्या गावची होय तू हो म्हणे, हा त्या मागाच आहे म्हणे, मागात बसाय म्हणे, कशी करतो म्हणे वंडरफुल वंडरफुल, लाज आहे तुले म्हणे. अहो वंडरफुल नाही होय म्हणे, पंढरपूर आहे म्हणे, कोणालाही विचारून घ्यायचं म्हणे. काय तिची किंमत राहिली ते इंग्लिशची? कसं करतो बोलता आठवतं? प्रमाण आपलं असं आहे, पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता. आता इंद्रियाची सत्ता आपल्यावर नको, इंद्रिय आपल्या ताब्यामध्ये आले पाहिजे असे संत सांगतात. संत म्हणतात त्या इंद्रियावर तर विजय आम्ही प्राप्त केला म्हणून आम्ही स्वतंत्र झालेलो आहोत. कोणतं प्रमाण आहे बाबाजी? कामक्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. आम्ही झालो गो. काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा. काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा.
आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेडी.
गोपाळाच्या मेडी. काम. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि 11 मन. जोपर्यंत मनावर विवेकरूपी अंकुश लागणार नाही तोपर्यंत इंद्रियावर विजय प्राप्त येणार नाही. आणि इंद्रियावर विजय प्राप्त करणार नाही तर गुलामी जीवन जगावं लागेल. इंद्रियाचा प्रभाव आपल्यावर राहील. मनानं मागावं आणि आपण त्या मनाच्या मागं जावं आणि जीवनाचा नाश करावा. कामेन कर्मनाशम क्रोधेन बुद्धिनाशनम लोभेन ज्ञाननाशनम. पाहिजा, हा काम हा जीव घेतोय. संतांच्या लक्षात आलं विषय मारक आहे आणि नाम तारक आहे. मग त्या विषयाचा त्याग संतांनी केला आणि नामाचा आधार घेतला. तर एक ओवी आहे ज्ञानेश्वरीची, विषयी रांधले रसच होय, जेवणाराशी ठाऊकची होय, तरी तो ताटची सांडूनी जाये जयापरी. जेवणारा जेवण करायला बसला आणि त्याच्या लक्षात आलं का जेवणामध्ये विष आहे, तो जेवणार नाही, ताट सरकून देईन आणि सांगन मला भूक नाही आहे. संतांच्या लक्षात आलं विषय मारक आहे, म्हणजे विषयाचा त्याग त्यांनी केला. पैसे करी का? दुसरा मुद्दा पाहूया. आणि विवेक तुम्हाला कुठेही सापडणार नाही. हा विवेक पाहिजे असेल तर चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेका. दत्तगिरी महाराज पाशी हा विवेक प्राप्त होतो आहे. हा विवेक जागा झाला पाहिजे तुमचा आमचा आणि मनावर तो लागला पाहिजे, म्हणजे दुसऱ्याची गुलामी मोकळी होईल. आपण गुलामी जीवन जगतोय. या जगात लोक तीन प्रकारचे आलेले आहेत, सांगकामे, ऐकीव कामे आणि आगाऊ कामे. सांगकामे कोणते?
सांगितलं तेवढं सांग कामे, जा कामाले, चालले कामाले, न्या डब्बा, नेला डब्बा, राहू उपाशी, राहिला उपाशी. सांग कामे, ऐकीव कामे, लोकांचं ऐकावं, घरात तसंच वापरावं. आगाऊ कामे, जे काम करू नये ते केल्याशिवाय राहणार नाही. कोणा बहीण म्हटलं समजा सप्ताह चालू आहे गावात, काही अनुकूल नको उरडून खायला गेला आनंद तर थांबा आता 8 दिवस, ह्या अलबत आणल्याशिवाय राहणार नाही. काय करा, बद्ध, मुमुक्षु आणि मुक्त असे तीन प्रकारचे लोक असतात. बद्ध कोणाला म्हणतात? दगड जर पाण्यात जर वर्षभर ठेवला तर एक थेंब पाणी शोषण करत नाही, याचं नाव बद्ध आहे. असे काही काही माणसं आयुष्यभर भक्ती मार्गातच आहे पण दुरुस्त होऊन नाही राहिले. मग तुकडोजी महाराज एक भजन होतं, जसेच्या तसे राहिले टोळ गोटे, जसेच्या तसे राहिले टोळ गोटे,
तसे राहिले टोळ गोटे,
जसेच्या तसे राहिले टोळ गोटे, जसेच्या तसे राहिले टोळ गोटे, जसेच्या तसे
राहिले टोळ गोटे, जसेच्या तसे राहिले टोळ गोटे.
दुसरा मुमुक्षु आहे. कपड्याची बाहुली आहे, सागरामध्ये सोडली आणि ओलावा धरून ठेवला. ओलावा आहे तोपर्यंत परिवर्तन आहे. पुन्हा ओलावा सोकला आणि कपडा कोरडा झाला का तसा कधी बदललाच नाही, तसाचा तसाच आहे. सोकला ओलावा. पण साखरेची बाहुली आहे, ती सागरामध्ये सोडली आणि तिने सांगितलं, मी सागराची खोलीमधून वरता येतो. ती बाहुली येणार नाही, त्या सागरामध्ये समाविष्ट होऊन जाईल आणि समाविष्ट होईल. असे संत देवासमोर समाविष्ट झालेले आहे. देवा, अंत में तुझ में समरस हो जाए, ये हमारा ध्येय है और उद्देश्य है. इसके लिए तुझको स्मर के निश्चय करते हैं, प्रतिज्ञा करते हैं, हे गुरुदेव, हम सबको सद्बुद्धि दे. ऐसे करेगा? पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता. विषयाचा त्याग तेवढा संतांनी केला, तेवढा आपल्याला जमणार नाही, कारण आपलं अलग असते. दोन चार बाया कामाला गेल्या, मुद्दाम सांगतो. मग एकीमेकीला सांगत आहे म्हणे, माय माहिती माणूस लय आठवण भोळे आहे म्हणे, लय विसर भोळे आहे बिचारे म्हणे, त्याला बात बात बातच विसर पडते बिचारे म्हणे. असा माणूस बाई पुऱ्या महाराष्ट्रात नसल म्हणे. कोणाचे उसने पैसे आणते म्हणे, माया 12-12 महिने नेऊन देत नाही म्हणे. आणि तो मागायला आल्यावर म्हणते म्हणे, घेऊन जाय म्हणे, की नाही आठवण होती, विसर पडला होता. हे बाई आणाची आठवण राहते बाई, नेऊन देतात त्याला विसर पडते हो म्हणे. लाता खाते बाई एखादी बाईचा माणूस म्हणे. दुसरी बोलली म्हणे, माया तो इच्छा लय वर आहे म्हणे, मैचा त्याच्यापेक्षा विसर भोळे आहे म्हणे. सकाळीच कामाला जाते म्हणे बिचारे, आणि 12 वाजता घरी येते म्हणे. म्हणते म्हणे, असं तर ते जेवायला आता. मग आपण स्वयंपाक करून त्याला जेवायला द्यावं म्हणे. मग तो जेवते म्हणे, आपण बाजूला बसावं म्हणे. मग तो हात धुते म्हणे, आपण ताट धुवा म्हणे. मग या झोपते म्हणे 4 वाजेपर्यंत, आणि 5 वाजता उठते म्हणे बिचारे. मग मला म्हणते म्हणे, मी जेवलो काय हो? आपण म्हणतो, मी आता तर जेवले हो 12 वाजता. तर म्हणते, मला विसरच पडला, आठवणच नाही.
मग दुसऱ्या दिवशी जेवायला आला म्हणे, त्याला मग ताट वाढून द्यावं म्हणे आणि त्याला जेवू द्यावं. त्यानं जेवलं आणि त्यानं हात धुतला का मग ताट काही धुवावं नाही म्हणे. मग ताट ठेवून द्या म्हणे खरकटं पलंगाच्या खाली. तर 5 वाजता म्हणतेच म्हणे, मी जेवलो काय हो? तर म्हणा म्हणे, हे ताट तुमचंच तर होय हो, तर मग उभा राहते म्हणे. एखाद्या दिवशी आपल्या मग बिचारे कामं राहते म्हणे, मग आपल्याच पुरता स्वयंपाक करून घ्या म्हणे, आपण जेवून घ्या म्हणे आणि हात धुवून ताट ठेवून द्या म्हणे. मग तो म्हणते ना, 5 वाजता मी जेवलो काय हो? तर म्हणते म्हणे, हे ताट तुमचं तर होय हो, तर उभा राहते बिचारे म्हणे, एवढा तर आठवण बोले आहे म्हणे, असा मस्त पुऱ्या भारतात नसन म्हणे. मग तिसरी बोलली म्हणे, माय त्याचं लय बरं आहे म्हणे, मग त्याच्यापेक्षा आठवण बोले आहे म्हणे, माय बातच विसरते म्हणे. आम्ही दोघंही नवरा बायको संग मगच जेवलो म्हणे. मैच्या बुवाचं जेवण झालं म्हणे, मैचा बुवा गेला म्हणे पानठेल्यावर पान खाले, त्याला वेळ लागला म्हणे यायला, तर मी गेली म्हणे त्याला पाहाले, तर म्या चष्मा लावला म्हणे डोळ्याले. मी बिचारी इकून चालली म्हणे, मैचा बुवा तिकून येऊन राहिला म्हणे, मायापाशी उभा राहिला, मग इकडेच पाहे म्हणे, आणि मले म्हणे, म्हणे तुम्हाला कुठं पाहिल्यावानी वाटते. ह्या कोणता विसर बोलावला का? संताचा विसर कसा असेल? एकदा त्याने संसारात त्याग केला केला, पुन्हा घरात नाही. गाडगे बाबानं 1905 साली घर सोडलं, 51 वर्षाचा वनवास भोगला गाडगे बाबानं, पुन्हा घरात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही प्रपंचात होतो पण आम्हाला वाटतच नाही. संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हे पुण्य धर्म केला. तुम्हाला त्या पद्धत राहत आहे, संतांचं दर्शन घ्यायचं आहे आणि जीवनात आनंद प्राप्त करायचा आहे. तुकाराम महाराज देवाला खूप प्रार्थना करताय, देवा प्रपंच वसरो, चित्त तुझे पायी मरो, ऐसे करिका पांडुरंगा, शुद्ध रंग व्हावे रंगा, पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता. इंद्रियाच्या अधीन आम्ही नाही. आता इंद्रिय आमच्या ताब्यामध्ये असते. जसं महादेव लोक जातात, आता आली शिवरात्री समजा, लोक चालले आता महादेव चालले ना महादेवा. यायची भक्ती म्हणजे महादेव नाही आहे. हे चालले पिकनिकला गेल्यावानी, गड पाहायला गेल्यावानी, चाललो बा पर्यटन क्षेत्रामध्ये पाहाले. हे महादेव चालले का हे? ती इकूनही पिऊन जाते आणि तिकूनही पिऊन घरी येते आणि 12ही महिने पेते, अधिक खांद्यावर खाऱ्या घेते, येतो देवा येतो. काय फायदा होऊन राहिला? प्रमाण ज्ञानोबारायाचं प्रमाण तर कसं येतं? त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.
किती तीर्थ केले, किती पाया पडले, काय फायदा? परिवर्तन.